हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना व्लॉगमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करते मंडळी. आज तर आज मी तुम्हाला काय दा दाखवणार आहे माहिती आहे का? माझ्याकडे याचं कलेक्शन आहे, कानातल्याचं कलेक्शन आहे, चकोरचं कलेक्शन आहे माझ्याकडे. म्हणजे सोन्याचे आहे माझ्याकडे, पण सोन्याचं काही दाखवणार नाही मी. सोन्याचं काही आपण रोजच घालत नाही. म्हणजे तसे मी सोन्याचे कानातले माझ्या कानात असतात, पण कधी कधी बाय चान्स जर मला घालूशी वाटले तर मग मी घालत असते नकली. बघा आज मी आज हे झुमके घातलेले, पण तरी पण माझ्या कानाचं चित्र थोडंसं मोठं झालं, त्याच्यामुळं मी असे लोंबते कानातले घालायचं थोडंसं कानागडाच करते. आणि हे बघा, हा एक या हारापासून सुरुवात करते. आता हा हार आम्ही कुठे घेतला होता, आम्ही फिरायला गेलो होतो. तुम्हाला व्हिडिओ बघितलेच असतील. आम्ही फिरायला गेलो होतो उज्जैनमध्ये, तिथे शंभर शंभर रुपयाला ते हारावर कानातले पण आहे, पण आमच्या मुलीने हरवून टाकले कानातले. तर हा ना हे एक हार आहे, खूप छान आहे, पण तिला नाही आवडत असं घालायला. हे बघा, हा हार माझ्या आईने फिरायला गेली होती ती तिच्या म्हणजे आमचे तिथले जे शेजारी प राहणार आहे का ते माझे आई वडील दोघं पण गेलते, मग तिथून हा हार आणला होता त्यांनी माझ्या मुलीसाठी. हा मग मी तुम्हाला यांनी पण दाखवते. हे बघा, मी तुम्हाला हा नेकलेस दाखवते. हा नेकलेस घेतला होता मी फक्त अडीचशे रुपयाला आणि इतका सुंदर फोटो येतो त्याच्यावर, इतके सुंदर फोटो येतात की बस. आणि त्याची पॉलिशसुद्धा जात नाही, पॉलिश त्याची पॉलिशसुद्धा अजूनपर्यंत गेलेली नाही. हा मी फक्त अडीचशे रुपयात घेतलेला आहे. आता कुणी सांगू शकेल की मला हा हार कितीला घेतला असेल बरे, मी कोणाला सांगता येईल का? तर हा हार फक्त मी बाजारातून घेतलेला आहे. काही घ्या दहा रुपये, काही घ्या दहा रुपये, त्या सेलमधून घेतलेला आहे मी दहा हार. त्याला छोटेसे कानातले पण होते, पण घातल्यानंतर इतका सुंदर दिसतो ना की असं वाटतच नाही की नकली म्हणून. खूप छान दिसतो. संध्याकाळचं लग्न किंवा पार्टी वगैरे असली तर आपण पार्टीवेअर साडीवर हा जर नेकलेस घातला तर खतरनाक खतरनाक दिसू आपण.
हे कानातले ह्याचं आहे, गळ्यातलं याचं आहे अजून ते शोधावं लागेल, आमच्या मुलीचं आहे. ही एक नाकातली नथ आहे, रेडीमेड प्रेसची नथ आहे बघा, अशी पटकन बसले नाही का नाकामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत छान छान कमेंट करा, व्हिडिओला लाईक करत जा. तुमच्या काही क सूचना असतील किंवा मला हे करण्यासाठी जर काही असेल तर तुम्ही नक्की माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की मी कशा सुधारणा केल्या पाहिजे किंवा काय, तुम्ही सांगू शकता.